Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Karjat शहरातला पाणीपुरवठा म्हणजे नेहमीच वादाचा विषय बनलाय. पाणी लिकेज होणं, पाणी कमी दाबानं येणं, गढूळ पाणी येणं अशा कित्येक समस्या सोडवण्यात आजपर्यंत Karjat नगरपालिका प्रशासनाला आणि इथल्या राज्यकर्त्यांना सुद्धा अपयश आलंय. दहिवलीला पाणीपुरवठा करणारी ही पाण्याची टाकी. हजारो घरांमध्ये या टाकीमधून पाणी जातं. मोठी आणि प्रचंड खोल असणाऱ्या या टाकीत लाखो लिटर पाण्याचा साठा असतो. टाकीपर्यंत जाण्यासाठी अगदी व्यवस्थित रस्ता आहे, म्हणूनच की काय लहान मुलं आणि अनेक तरुण अगदी फिरत फिरत तिकडे जातात. या पाण्याच्या टाकीला एकेकाळी लोखंडाची झाकणं होती, पण आता ती नाही येत. पालकांची नजर चुकवून फिरत गेलेली लहान मुलं उत्सुकतेने त्या टाकीत डोकावतात आणि त्यातून गंभीर घटना घडण्याची शक्यता आहे. एवढंच काय तर दारू प्यायला बसण्याचं ठिकाण म्हणूनही या टाकीची ओळख झाली आहे. अगदी त्यात लघुशंका करण्यापर्यंत कित्येकांची मजल जाते. टाकीला झाकण नसल्यामुळे पक्षी आणि छोटे प्राणी त्यात पडून पाणी प्रदूषित होण्याचा धोका आहे. पण नगरपालिका प्रशासनाचं मात्र याकडे सपशेल दुर्लक्ष झालंय. आम्ही तुमच्या घरापर्यंत पाणी तर पाठवतोय ना, तुम्ही फिल्टर बसवा नाहीतर तसंच पाणी प्या, त्याचं आम्हाला काय, अशी उदासीन भूमिका प्रशासनाची आहे असंच वाटतंय. पाण्यामधून अनेक आजार होण्याची शक्यता असते. सध्या सगळीकडे हाहाकार माजवणारा आजार म्हणजे जी बी एस हा सुद्धा अशुद्ध पाण्यातून होत असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता Karjat शहरातल्या पाण्याच्या टाक्यांना मजबूत झाकणं बसवली जावीत ही प्रत्येकाची मागणी आहे. पाणी हा जीवनावश्यक घटक असून त्याचा साठा सुरक्षित ठेवण्याची गरज आहे. एका चुकीमुळे संपूर्ण शहराला किंवा गावाला त्याचा भुर्दंड बसू शकतो. म्हणूनच वेळीच या गंभीर बाबीची दखल घेऊन नगरपालिका प्रशासनानं सर्व टाक्यांची झाकणं बसवणं आणि दुरुस्त करणं गरजेचं आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.